मिरज बेडग रस्त्यावर रेल्वे गेट शेजारी असणाऱ्या रेल्वे पोलीस अधिकारी अनिल सरवदे यांचा बंद बंगला चोरट्यांनी फोडून घरातील देवाऱ्यातील चांदीची देवाची मूर्ती, घरातील पितळ आणि तांब्याची मोठी भांडी लंपास केलेत. अनिल सरवदे हे नोकरीनिमित्ताने बाहेरगावी असतात. घरात कोणी नसल्याचं पाहून चोरट्यांनी मागील बाजूचा दरवाजा तोडून आत प्रवेश केलाय आणि घरातील साहित्याची चोरी केली. याबाबत तक्रार देण्यास गेले असता मिरज शहर पोलिसांनी भांड्याच्या पावत्या आणा, मालकाला बोलवा असे सांगून तक्रार घेण्यास टाळाटाळ केली. मिरज शहरात पुन्हा चोरट्यांनी बंद बंगले फोडण्याचा प्रकार सुरू केलाय. यापूर्वी शहरात झालेल्या चोऱ्यांचा अद्याप तपास लागला नाही. काही महिन्यांपूर्वी टाकळी रस्त्यावर झोपलेल्या कुटुंबाला मारहाण करून, महिलांना मारहाण करून त्यांच्या अंगावरील दागिने हिसकावून घेण्यात आले होते. या घटनेचा अद्याप तपास लागला नाही. अशातच अनेक चोऱ्यांचा तपास लावण्यात मिरज शहर पोलिसांना अपयश आलंय. त्यामुळे मिरज शहर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.